राज्यात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय, तर काही भागात पावसाचाही अंदाज आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पाऊस आणि बहुतांशी भागात उष्णता वाढण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, लातूर, धाराशिव जिल्ह्यात उष्णता वाढण्याचा अंदाज दिलाय. काही भागात उष्ण आणि दमट हवामानाचा इशाराही देण्यात आलाय. नांदेड जिल्ह्यात आज आणि सोमवारी हलक्या पावसाची शक्यता आहे, तर लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात सोमवारी पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या आणि मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यात पुढील चार दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा असून सोमवारी काही ठिकाणी हलक्या सरी पडतील. सांगली जिल्ह्यात आज आणि सोमवारी पावसाचा अंदाज आहे, तर रविवारी उष्णता वाढण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज आणि सोमवारी हलक्या सरी पडतील. तसंच पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात पुढील पाच दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात आज आणि उद्या उष्ण तसंच दमट हवामानाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज आणि सोमवारी तर रत्नागिरी जिल्ह्यात आज हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.